Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तरुणउस्याही गणेश मंडळ,सावळापूरतर्फे येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवजयंतीचा कार्यक्रम घेण्यात आलं. तसेच कार्यक्रमचे अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संजय धाबे सर होते आणि तसेच गावातील राजू पाटील सगणे, बबन वाघ, मंगेश येवकर, पोलीस पाटील परिसे, नंदकिशोर सगणे, जग जगतापराव सगणे, सुनील सगणे, विनोद ठाकरे आणि तसेच समस्त गावकरी मंडळ उपस्थित होते व सौरभ ठाकरे, ओम ठाकरे, हर्ष काळे यांनी महाराजांचे विचार मांडले आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोपान घोम यांनी केले आणि तसेच कार्यक्रमाचे नियो नियोजन सूरज सगणे, संकेत धाबे, तेजस सगणे, अथर्व सगणे यांनी केले आणि शिवजयंतीचं सुंदर असं कार्यक्रम ह्या गाव दयाच्या नात्यानं शांतता पार पडला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.